नमस्कार, आपण पाहत आहात Artharajya news Marathi.
व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटना शाखा कवठेमहांकाळ व महाकाली न्यूज यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय साहित्याचे वाटप. कवठेमहांकाळमध्ये पत्रकार संघटनेमार्फत प्रथमच शालेय साहित्य वाटप. सांगलीच्या कवठेमहांकाळ येथील व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटना कवठेमहांकाळ व महाकाली न्यूज नेटवर्क कवठेमहांकाळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. कवठेमहांकाळ तालुक्यात प्रथमच एखाद्या पत्रकार संघटनेने शालेय साहित्याच्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटना शाखा कवठेमहांकाळ संघटनेच्या वतीने काही दिवसांपूर्वी संघटनेतील सर्व पत्रकार यांची आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी पत्रकारांबरोबरच पत्रकारांच्या कुटुंबियांची देखील आरोग्य तपासणी केली होती. या संघटनेमार्फत पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन मोहिते, सांगली जिल्हा अध्यक्ष सूर्यकांत कुकडे तसेच जिल्हा संघटक अल्ताफ खतीब यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षभर विविध कार्यक्रम घेतले जातात. यावेळी माजी सभापती अजितदादा कारंडे, आरेवाडीचे माजी पोलीस पाटील रामचंद्र पाटील, डॉक्टर राहुल कोळेकर, अवधूत नाना जाधव, महेश पाटील, संघटनेचे अध्यक्ष मुकेश बनसोडे, उपाध्यक्ष जगन्नाथ सकट तसेच प्रवीण लोंढे, श्रीकृष्ण माळी, गुंडा झुरे, विद्याधर लोंढे, चंद्रकांत जगताप, रामचंद्र कोरे, विशाल वाघमारे, प्रशांत आठवले, लक्ष्मण सनगर, प्रकाश लोंढे तसेच संघटनेचे अनेक पत्रकार व विद्यार्थी विद्यार्थिनी पालक उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमाबद्दल व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटना व महाकाली न्यूज नेटवर्क परिवार यांना धन्यवाद दिले जात आहेत.
अर्थराज्य न्यूज मराठीकरिता कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट व मुकेश बनसोडे.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.